भीम शंभर नंबरी,
H K style, H K style,
Bhim शंभर नंबरी सोन महूच्या मातीत, भीम शंभर नंबरी सोन महूच्या मातीत.
आपण बघतोय की दरवर्षी सार्वजनिक जयंती उत्सव समिती स्थापन केली जाते. त्याचप्रमाणे आपण हळू हेही बघतोय की ज्या ज्या वेळेस दरवर्षी मागच्या वर्षी आपण बघितलं, त्याच्या मागच्या दोन चार वर्षापासून आपण जर बघितलं तर अत्यंत उत्साहाने जोरदार या ठिकाणी समिती काम करताना आपल्याला दिसतंय. आणि मला या ठिकाणी आनंद वाटतो आणि धन्यवाद देऊ इच्छितो तुम्हाला सपकाळेजी की आपण यावेळेस आपल्यापुरती मर्यादित न ठेवता सर्व समावेशक ही समिती या ठिकाणी स्थापन केली. त्यामध्ये महिलाही घेतल्या, अल्पसंख्याक आहेत आणि काही सर्व सम-, सर्वसमावेशक अशी ही समिती तयार झालेली आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य आणि कर्तृत्व आहे, त्यांचे जे विचार आहे ते काही सीम-, सीमित नव्हते, आपल्यापुरते मर्यादित नव्हते. बाबासाहेब आंबेडकरांचं प्रचंड असं कार्य आणि कर्तृत्व आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये. मग ते अर्थतज्ञ होते, कामगार आहेत, पाणी जल आहेत, सिंचन आहेत. स्वातंत्र्याच्या आधी बाबासाहेब एकोणीसशे बेचाळीस, बेचाळीस ते एकोणीसशे सेहेचाळीस या कालावधीमध्ये एक मंत्री राहिलेले आहेत. आणि या मंत्रीच्या कार्यकाळामध्ये आपण बघितलंय की त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे जे काही कायदे नियम काही झालेले आहेत विविध क्षेत्रातले, आजही आपल्याला या ठिकाणी दिसतंय. ही संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आपल्याला या ठिकाणी लाभलेली आहे. तर म्हणून आपण आजच्या या दिनी त्यांचं भव्य दिव्य आपण फार मोठ्या उत्साहानं आपण त्यांची जयंती साजरी करतो. पण मला हेही सांगायचं आहे की फक्त जयंती आजच्या दिनी आपण उत्साह साजरा करून काही उपयोग नाही. आपला उत्साह जो आहे किंवा आपले जे त्यांनी जे सांगितलेले विचार आहे, सांगितलेले जे कार्य आहे, त्या पद्धतीने आपण त्या दिशेने आपण जायला पाहिजे. कारण म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी शैक्षणिक कार्याला, शैक्षणिक याला फार मोठं महत्व दिलेलं आहे. बाबासाहेब म्हटले तुझं शिक्षण घेईल तो वाघासारखा गुरगुरेल. म्हणून आपण शिक्षणाकडे अतिशय महत्व देणं ही फार मोठी गरज या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला सांगायचं आहे, हे भुसावळ शहरामध्ये फार मोठा नोकरदार वर्ग आहे, फार मोठ्या अलीकडे वेगवेगळे क्षेत्रातले मंडळी आपली प्रगती या ठिकाणी करते. मला सुचवायचं आहे या ठिकाणी की या भुसावळ शहरामध्ये आपण या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत किंवा जे होतकरू आहेत, जे गरीब आहेत, जे शिक्षणासाठी पुढे येऊ इच्छितात, अशांसाठी आपण एक M P S C, U P S C आणि मोठ्या पदासाठी एखादी आपण या ठिकाणी काढावं आणि त्या पद्धतीने या सगळ्यांना संधी देण्याचं काम या ठिकाणी झालं पाहिजे. तर असं असं अशा पद्धतीने अनेक अशी कामं आहेत की जी आपण सगळ्यांनी मिळून एक रचनात्मक जे काम आहेत, मग असू द्या कोणी कुठलंही काम करू द्या, परंतु ज्या ठिकाणी चांगलं रचनात्मक काम होत असेल त्या ठिकाणी सर्वांनी एकत्रित येऊन एकवटून आपली एक शक्ती आणि ताकद दाखवण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. म्हणून आजच्या या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्य कर्तृत्वाबद्दल, त्यांच्या जीवनाबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. त्यांची जी पात्रता आहे ती जगाने मान्य केलेली आहे. म्हणून आपण या ठिकाणी आपल्या या ठिकाणी उत्साह फार प्रत्येक मोठ्या उत्साहाने आपण एकशे तेहतीस त्यांची जयंती साजरी करीत असतो. आणि म्हणून त्यांचं स्वप्न होतं की या कॉलेजमध्ये ज्यांना राजकारणात जायचं असेल तर त्यांनी या कॉलेजमध्ये त्यांना आधी आणलं पाहिजे आणि त्या ठिकाणाहून त्या कॉलेजमधून चारित्र्य आणि नैतिकतेचे त्यांना शिक्षण देऊन खऱ्या अर्थाने समाजामध्ये असा नेता कार्यकर्ता गेला पाहिजे जो खऱ्या अर्थाने समाजाला दिशा देण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. तर अशा अनेक गोष्टी आहेत जे बाबासाहेब आंबेडकरांनी, मग कामगार आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, अल्पसंख्याक आहेत आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी जर कार्य केलं असेल तर ते या देशामध्ये स्त्रियांसाठी फार मोठं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या.
बापाचा दरार हाय.
H K style, H K style.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.